राज्याला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का असा सवाल करत उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती घणाघाती टीका केली. त्याचबरोबर गृहमंत्र्यांच्या मानसिक तपासणीची गरज आहे का हा सवाल त्यांनी केला. काल देवेंद्र फडणवीस यांनी घोसाळकर यांच्या हत्येबद्दल केलेल्या वक्तव्यावरून ठाकरेंनी आता गृहमंत्र्यांना लक्ष्य केलं. गाडीखाली कुत्रा आला तरी राजीनामा मागतील असं वक्तव्य फडणवीसांनी केलं होतं.
ज्या पद्धतीने काल देवेंद्र फडणवीस बोलले, मी त्यांना कलंक बोललो, फडतूस बोललो, आता माझ्याकडे शब्द नाहीये. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागलंय की यांची मानसिक तपासणी करावी की काय, आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती, अत्यंत संतापजनक होती.
तर आपण आणखी एक मोठी बातमी या क्षणाची बघतोय. उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर परिणाम झालाय असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. ठाकरेंच्या आरोपांना फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. तर गेट वेल सून ठाकरे असा घणाघात फडणवीसांनी केलाय. उद्धव ठाकरे यांच्या डोक्यावर परिणाम झाला असल्याचं यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. तर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत अनेक प्रश्न उपस्थित केलेले होते. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका टिप्पणी केलेली होती आणि त्यावरच आता हे उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर आपली भूमिका मांडली आहे, प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. ठाकरेंच्या आरोपांना फडणवीसांनी आता उत्तर दिलंय.
बघा, पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे मी आता एवढंच बोलेन, गेट वेल सून. याच्या पलीकडे मी मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही.
ते
मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल, उद्धवजी get well soon, get well soon, get well soon.
ते गृहमंत्र्यांना मनोरुग्ण म्हणण्यापर्यंत हिंमत.